नमस्कार, Madhuri's Vlogs and Receipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे, तर हे जे आहे ना, हे चार दिवसाचे दही आहे साईचं आणि थोडंसं दूध घातलं आहे, म्हणजे कसं ते ताक वाया जात नाही आणि परत आपल्याला प्यायलाही छान वाटतं. तर हे असं आहे. तर हे जी आता मी लोणी काढून घेणार आहे. तर बघा किती छान पटकन लोणी येतं. तर हे बघा आता हे छान आहे. हे रवीनं घुसळा किंवा न घुसळा, हे नुसतं असं गोल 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 नुसतं जरी फिरवलं ना तरी छान असं मस्तपैकी दही येतं असं. आणि ह्याला तसं आत्ता काही गरज नाही आहे, थोडी आता हे आहे उष्ण आहे, त्यामुळं साधं पाणी घातलं तरी लोणी येतं छानपैकी. हे बघा आता हे नुसतं मी हलवते, घुसळत पण नाही, तरी मस्त लोण्यासारखं गोळा, लोण्याचा गोळा असा वर येतो. हे बघाच कृष्ण माझा कसा खेळायला आले, दोघं जण लोणी खायला आलेत आणि लोणी मी ताक घुसळायला लागले की लगेच लोण्यासाठी जवळजवळ येतात. बघा कसे अजून बोलायला येत नाही, सव्वा वर्षाचीच आहेत, पण लोणी खायला कशी येतात चपळाईनं मस्तपैकी. तर आता मस्त मी लोणी काढून घेणार, एका वाटीत काढणार, ते सात आठ दहा वेळा पाणी लोणी धुणार आणि ते माझ्या नातवंडांना देणार. आणि मग ह्याचं मी तूप कढवणार आहे. कसं बघा छानपैकी. तर बघा एकीकडं चहा ठेवलाय करायला आणि चहा आता उकळायला लागलेला आहे. आणि चहा घेऊन मस्तपैकी आता चहा घेणार. आणि ह्याचं आता बघा बऱ्यापैकी लोणी आता एक होत आलेला आहे. आता पाणी घालून मी ह्याचा गोळा तयार करणार. बघा हे लोणी असं आलेलं आहे छानपैकी, अजून पाणी घातलेलं नाही तरी पण लोणी असं छान आलंय बघा हे. आता पाणी घालून आता पाणी घालून छानपैकी त्याचा गोळा काढून दुसऱ्या पातेल्यात घालून ठेवणार. आता बघा हे लोणी आलंय, हे मस्त लोणी काढून हे मी पाण्यात घालणार आहे. असं पाण्यात असं ह्या हे पाणी पहिलं लोणी आहे, त्या लोण्यातच हे आत्ता नवीन काढलेलं लोणी ठेवलं आहे. आणि आता हे जे लोणी आहे ती मी जवळजवळ दहा पंधरा वेळा गु रवीनं घुसळून घेणार आणि स्वच्छ करणार. आता अजून हे लोणी आहे, आता हे काढून घेते आणि मग हे लोणी चांगलं दहा पंधरा वेळा, पहिलं लोणी आणि आत्ताचं लोणी हे स्वच्छ पांढरं तक्क करायचं आणि मग त्याचं तूप किती छान होते बघा तुम्ही, आवडते का तुम्हाला.
आता हे बघा, असं हे जवळजवळ दहा बारा वेळा लोणी स्वच्छ घुसळून घ्यायचं, म्हणजे त्यातलं सगळं ताकाचा अंश आहे तो निघून जातो आणि बेरी तशी पडत नाही खूप. जर तुम्ही असंच नुसतं धुवून एकदा दोनदा ठेवलं तर त्याची बेरी होती आणि ते काळं होतं लोणी. आता हे चांगलं स्वच्छ पांढरं टक्क लोणी येईपर्यंत स्वच्छ धुवून घुसळून घ्यायचं ताक. बघा, हे स्वच्छ रवीनं एक दहा सात आठ दहा वेळा जवळजवळ हे लोणी घुसळून स्वच्छ केलं. आता हे पाणी काढणार आणि कडवायला ठेवणार. बघा, पांढरं शुभ्र सगळे लोण्याचे गोळे असे स्वच्छ निघतात अगदी. बघा किती शुभ्र पांढरं दिसतंय लोणी मस्तपैकी. आता हे कडवायला ठेवणार आहे. आणि हे कसं आपण दूध आपलं पूर्वी घरचं असायचं, तर आता हे दूध जे आहे ते डेअरीच असतं, त्यामुळे जरा थोडीशी त्याची हे मिळतं, बारीक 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 ते हे पडतं, त्यामुळे त्याची खाली बेरीस असते. तर हे साधारण माझं स सहा दिवसाचं लोणी असेल, म्हणजे चार विरजण, चार ते पाच दिवसाची साय आहे ही. ह्याचं एवढं केवढं लोणी पडलंय बघा. आता बघा, मंद गॅसवर लोणी कडवत ठेवलंय. मंद गॅसवर मंद गॅसवर लोणी कडवत ठेवायचं, मोठ्या गॅसवर ठेवायचं नाही, मग रवाळ तूप पडत नाही. असं मंद गॅसवर ठेवलं की तूप हे रवाळ पडतं. आणि थोडंसं हे झालं की जरा होत आलं, थोडंसं अर्धं झालं की त्यात थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे छान रवाळ होतं. बघा, हे आता निम्मं कडत आले, त्यात थोडंसं खडा मीठ टाकायचं, म्हणजे मग छान रवाळ होतं सुंदर. आता हे अर्धं कड कडलं आहे, अर्धं कडलं आहे, अजून अर्धं कडायचं आहे. हे बघा, आता तूप कसं छान कडत आलेलं आहे, सुंदर असं कडत आलेलं आहे. आता शेवटच्या स्टेपला आहे हे. आता एक साधारण पाच मिनिटात हे तूप कडणार. वास पण इतका खमंग सुटला आहे की काय विचारायचं नाही, मस्तच. कशी काय गौरी गणपतीची तयारी चालू झाली असेल, आमच्याही घरी चालू झालेली आहे. थोडी स्वच्छता पण चालू आहे. आता हे बघा, हे ट्रॉल्या काढलेल्या आहेत स्वच्छ करायला, खालच्या ट्रॉल्या. हे बघा, असे स्वच्छ ते ह्यांनी छान करून घेतलेल्या आहेत पुसून. अशा ह्या काढून हे ॲड काढत नाही आहेत, पण ह्या साधारण ब्रशनं घासून, ह्या अशा ब्रश आहे, ह्या ब्रशनं हे अशा घासून स्वच्छ तयार करून घेतलं, जे पटकन बोटं बिटं अडकत नाहीत आणि स्वच्छ होतात अशा छानपैकी. हे बघा, असं छान होत आलेले आहेत आता.
आता झालं बघा आपलं लोणकड तूप तयार झाले.
जाऊ द्या मग, करा मग आपलं तेच मग चालू आहे आता.
काय हे बघा, आता बेरी अगदी थोडी पडली आहे, जास्ती नाही पडलेली.
दुसरं तर नाही आता.
असं सुंदर लोणकड तूप तयार झा होत आले.
आता ताप आता काय नाही, ते दोन अंगलट घेत आता ते लेकराचं पडू वाटत नाही पुढे मशीन लाईट नाही अंगलट.
एक पाच मिनिटात आता होईनच. मस्त छानपैकी झालं बघा, लोणकड तूप तयार झालं. बघा किती सुंदर छान होतंय. आता ह्याला कणीदार हे तूप पडतं बरं का. आता हे गरम आहे पण असं कण्या तयार होतात. तर मी अशा प्रकारे करते. आमच्या सासूबाईंची जी पद्धत आहे तीच मी पुढं फॉलो करते, कारण माझं लग्न लवकर झाल्यामुळं मी त्यांच्या हाताखाली जास्ती तयार झाले आईपेक्षा. त्यामुळं तुम्हाला कसं वाटतं, तुमचं पण कसं आहे ते पण सांगा मला नक्की. आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा.